1952 साली लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत जळगाव जिल्ह्यात जळगाव आणि भुसावळ असे दोन स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीवेळी हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ बदलून खानदेश पूर्व व खानदेश पश्चिम असे नवीन लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आले. 1962 साली पुन्हा जळगाव हा लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आला. 1952पासून 2024पर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे हरी विनायक पाटसकर हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे शिवराम रंगो राणे हे भुसावळ लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रजा सोशलिस्ट पार्टीचे लक्ष्मण वेदू वळवी हे खानदेश पश्चिम या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच प्रजा सोशलिस्ट पार्टीचे नवसीर भरूचा हे खानदेश पूर्व या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे जुलालसिंग शंकरराव पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सईद समद अली हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कृष्णराव माधवराव पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय लोकदलाचे यशवंत मनसाराम बोरोळे हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यादव शिवराम महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यादव शिवराम महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यादव शिवराम महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गुणवंतराव रामभाऊ सरोदे हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गुणवंतराव रामभाऊ सरोदे हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उल्हास वासुदेव पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे यशवंत गिरधर महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे यशवंत गिरधर महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अशोक तपीराम पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे अशोक तपीराम पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उन्मेष भैयासाहेब पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या स्मिता उदय वाघ या जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेल्या आहेत.